महाराष्ट्राची स्थापना झाली नव्हती, त्या काळी बॉम्बे रोड BRS म्हणजे बॉम्बे रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन ही होती. नंतर देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या मग वाहतुकीचे त्याच्यामध्ये बदल होऊन, परिवर्तन होऊन MSRTC, Maharashtra State Road Transport Corporation, Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे रूपांतर झालेलं आहे. आज 70,000 प्रवाशांची आम्ही एसटीच्या लालपरीच्या माध्यमातून सुखरूप आज सेवा दर दर दिवशी दररोज 70,000 प्रवाशांची सुरक्षित सेवा आम्ही कर्मचारी आणि एसटीच्या माध्यमातून आज देत आहोत. आज जवळपास आमच्या एसटी महामंडळामध्ये मला अभिमानानं सांगावं असं वाटतंय, आज 18,000 गाड्या आहेत. त्याच्यामध्ये मग आता शिवशाही आली, त्याच्यानंतर शिवशाही आली, त्याच्यामध्ये मग तुमचे मानव विकास असेल, साधी असतील, हिरकणी असतील, आणखी ते पुणे मुंबईचे चालतात गाड्या, स्लीपर कोच, बऱ्याच त्याच्यामध्ये आम्ही परिवर्तन केलेलं आहे महामंडळानं. आज जवळपास 18,000 गाड्या आणि 1,10,000 कर्मचारी किंवा प्रवाशांच्या सेवेमध्ये 24 तास आम्ही सज्ज आहोत. म्हणून या ठिकाणी अधिक न वेळ घेता बरंच काही मला या ठिकाणी बोलावं वाटतंय, परंतु वेळेअभावी या ठिकाणी या 76व्या या लालपरीचा आपल्या कुटुंबामध्ये आपल्या आई वडिलांचा, पत्नीचा, भावाचा, मुलांचा, लेकरांचा आपण वर्षाचा वाढदिवस करून साजरा करतो. आता वाढदिवस म्हणजे काय, वर्धापन दिन म्हणजे काय, क्षणिक एक आनंदाचा दिवस, आनंदाचा दिवस.